नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने तंदूर रोटी. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी रोटी आपण घरी बनवणार आहोत. त्याकरता साहित्य काय आहे ते बघूयात. तर इथे मी एक भांडं घेतले, तर ह्यामध्ये आपण एक वाटी मैदा घेणार आहोत. तर हा 200 ग्रॅम मैदा आहे. तर इथे मी मैदा चाळून घेतला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे दही घालणार आहोत. दही आपल्याला खूप आंबट घ्यायचं नाही, ताजं दही आपण यामध्ये वापरणार आहोत. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की यामध्ये अगदी 1 चिमूट आपल्याला सोडा घालायचा आहे. 1 चमचा तेल घालायचे. तेल घातलं की आता आपण हे सर्व हाताने मिक्स करून घेऊयात. तर यामधले जिन्नस मिक्स झाले की यामध्ये आपण पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. थोडे थोडे करून यामध्ये पाणी ॲड करायचे. घट्टसर पीठ आपल्याला यामध्ये मळून घ्यायचे. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली रोटी तयार होणार आहे. अतिशय चविष्ट अशी, जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच रोटी आपण घरी देखील तव्यावर बनवू शकतो. घट्टसर आपण पीठ मळायचे. खूपच जर पातळ मळलं तर रोटी करायला आपल्याला लाटता येणार नाही, त्याकरता अतिशय घट्ट असं पीठ आपल्याला मळून घ्यायचे. तर इथे आपलं घट्टसर असं पीठ मळून झालं आहे. यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटे आपण हे साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी एक वाटी घेतली, यामध्ये अर्धी वाटी पाणी घेतले. यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचे. तर हे मीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने ते आपण रोटीला लावण्यासाठी मिठाचे पाणी तयार करून घेतले. तर आपण हे साईडला ठेवून रोटी तयार करायला घेऊयात. 5 मिनिटे झालेत, इथे पीठ आपलं छान फुललं आहे. तर इथे मी डिशमध्ये मैदा घेतला आहे, मिठाचे पाणी तयार करून घेतले. आता आपण रोटी लाटून घेऊयात. तर ह्या पिठातले आपण छोटेसे उंडे तयार करून रोटी लाटून घेणार आहोत. तर इथे मी जे मैद्याचे प्रमाण सांगितले त्याप्रमाणे तुम्ही ते प्रमाण घ्या, म्हणजे रोटी आपली वातड होणार नाही, छान अशी तयार होईल. जर तुमचे प्रमाण चुकले तर इथे रोटी आपली वातड अशी होईल, त्याकरता अगदी प्रमाण आपलं परफेक्ट असं हवं. आता मैद्यामध्ये मी तयार केलेला उंडा घोळून घेतला आहे. आता आपण रोटी लाटून घेऊयात. तर आपल्याला रोटी खूप जाड लाटायची नाही, पातळशीर लाटायची, म्हणजे ती भाजल्यावर देखील छान अशी कुरकुरीत राहील. एक वाटी मैद्यामध्ये 4 ते 5 आपल्या रोट्या तयार होतात. अतिशय सोप्या पद्धतीने अगदी घरच्या घरी आपण ह्या रोट्या तयार करू शकतो. तर ही रोटी आपल्याला खूप जाड लाटायची नाही, आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने ते आपल्याला ही रोटी लाटून घ्यायची.
तरी ते आपली रोटी लाटून झाली. तुम्ही बघू शकता मी पातळसर अशी लाटून घेतली. तयार केलेले मिठाचे पाणी आहे ते आपण चमच्याने अशा पद्धतीने वरच्या बाजूने लावून घेऊयात. लावल्यानंतर ही रोटी आपण तव्यावर भाजून घेऊयात. तर आपण मीठ ज्या बाजूने लावलं आहे ती साईड आपण तव्यावर खालच्या बाजूने टाकायची. तर पाणी लावलेली बाजू आहे ते आपण अशा पद्धतीने खाली टाकून घ्यायचे. वरच्या बाजूने हाताने अशा पद्धतीने प्रेस करायचे, म्हणजे मिठाचे पाणी लावल्यामुळे रोटी आपली छान अशी चिटकते आणि जेव्हा आपण तवा उलटा करू तर आपली रोटी खाली पडणार नाही. गॅस इथे आपण मध्यम आचेवर करून एक 2 ते 3 मिनिटे ही रोटी भाजून घेऊयात. याआधी मी माझ्या चॅनलवर मिक्स व्हेज पनीर भाजी रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली देते, ती देखील तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर इथे आपली रोटी खालच्या बाजूने भाजून झाल्यानंतर तवा अशा पद्धतीने उलटा करून ही रोटी आपण वरच्या बाजूने अशा पद्धतीने भाजून घेऊयात. तवा आपल्याला सर्व बाजूने फिरून अशा पद्धतीने रोटी भाजून घ्यायची. रोटी भाजल्यानंतर वरून आपण बटर लावून घेऊयात. रोटी ही सर्वांनाच खूपच आवडते, लहान काय मोठे देखील आवडीने खातात आणि अतिशय सोप्या पद्धतीने अगदी 5 रुपयात आपण ही रोटी घरच्या घरी तयार करू शकतो. तर इथे आपले दोन्ही साईडने छान अशी रोटी भाजून झाली. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. तर तयार केलेल्या रोट्या तुम्ही पनीरच्या भाजीसोबत किंवा नॉनव्हेजच्या भाजीसोबत देखील खाऊ शकता. तर इथे मी पनीरची भाजी तयार केली, त्यासोबत गरमागरम रोटी देखील केली. तर आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.